अखिल मंडई मंडळ आणि श्रीमंत रंगारी गणपती ट्रस्ट यांचं संयुक्त पत्रकार परिषद अण्णासाहेब खुराड यांना सांगतो की त्यांनी तुमच्याशी संपर्क साधला नमस्कार सत्तावीस ऑगस्ट म्हणजे सहा सप्टेंबर संपूर्ण पुणे शहरात नव्हे तर देशामध्ये गणेशोत्सव साजरा होतो अत्यंत उत्साहाने आणि धार्मिक पद्धतीने हा उत्सव साजरा होत असतो याही वर्षी तो होईल सर्व गणेश मंडळ एकत्र येऊन सर्व कार्यकर्ते प्रशासन असेल सर्वजण एकत्र येऊन अत्यंत चांगल्या पद्धतीने हा उत्सव साजरा करतात यंदाचा <coughs> उत्सव साजरा करत असताना आम्ही महत्वाच्या विषयाकडे येतो सहा सप्टेंबरला आपल्या गणपतीचं विसर्जन आहे तुम्ही म्हणताल की गणपती बसायच्या आधीच विसर्जनाची सुरुवात का करता पण हा विषय खूप महत्वाचा आहे म्हणून आम्ही आधी सांगतो सात सप्टेंबरला खगराश चंद्रग्रहण आहे आणि त्याच खगोलशास्त्र आणि धार्मिक या दोन्ही गोष्टी पाहता आपल्याला त्याच्या बाबतीत विचार करायला लागेल सात सप्टेंबरला बारा वाजून सदोतीस मिनिटांनी वेद चालू होतात ग्रहणाचे आणि वेद काळामध्ये आपल्या घरातले देव असू किंवा मंदिरातले देव असतो सार्वजनिक गणपती असतील किंवा इतर कुठलाही देव असू देवता असतो यांच्या मूर्ती ग्रहण काळ संपेपर्यंत धाकण्याची प्रथा आहे ओलं पडकं करून आपल्या घरातले देव आणि सगळे थाकले जातात आणि ग्रहणकाळ पूर्ण झाल्यानंतर त्याची पूजा करून स्वच्छ धुवून तो परत स्थापित केला जातो तर आपली गेली अनेक वर्ष आपण बघतोय विसर्जन मिरवणूक ही सव्वीस तास सत्तावीस तास अशी चालत असते खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये वेळ जातो यंदाच्या वर्षी बारा वाजायच्या आत सात तारखेला विसर्जन मिरवणूक संपवावी म्हणून आम्हाला काही महत्वाचे निर्णय या ठिकाणी घ्यायला लागतात बारा आहे हो प्रत्येक गणपती मंडळाचा गणपती हा आपापल्या मंदिरात ज्या ठिकाणी आपण घेऊतो त्या ठिकाणी ठेवण्याची व्यवस्था प्रत्येक मंडळाच्या अध्यक्षांनी पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी करावी अशी सर्वांची भावना आहे आणि त्याच्या मागे धार्मिक कारण सुद्धा आहे याच कारणासाठी आणि सर्व मंडळांना लवकर विसर्जन करण्याची मदत व्हावी म्हणून आम्ही यावर्षी आपल्याकडे प्रेसनोट आता पोचेल असेल कदाचित आम्ही यावेळेला असा निर्णय घेतोय दरवर्षी आम्ही संध्याकाळी सात वाजता आरती करून निघायच्या तयारीत असतो परंतु यावर्षी सर्व मंडळांच्या सोयीसाठी सर्व कार्यकर्त्यांच्या सोयीसाठी नागरिकांच्या भाविकांच्या सोयीसाठी आम्ही यावर्षी ज्या ठिकाणाहून गणपतीची मिरवणुकीची सुरुवात होती त्या टिळक पुतळ्यापासून मानाचे पाच गणपती गेल्यानंतर लगेचच आमच्या मिरवणुकीला आम्ही सुरुवात करणार आहोत हा अत्यंत महत्वाचा आणि धाडसी निर्णय आम्ही घेतोय कारण एकशे बत्तीस तेहतीस वर्षाची ही परंपरा आहे या परंपरेमध्ये आता पहिल्यांदाच खंड पडतोय पण हा खंड पडत असताना त्यामागे दोन कारण आहेत पहिलं कारण ग्रहणाचं आम्ही तुम्हाला सांगितलं आहे आणि गेली तीन चार वर्ष करोना काळापासून आम्ही सात वाजता म्हणजे सात वाजता गणपतीची आरती करून संध्याकाळी तयार असतो पोलीस प्रशासनाकडनं सुद्धा आम्हाला विचार नव्हती तुमची तयारी असेल तर आम्ही मार्ग रिकामा करून दिलेला आहे तर आपण त्वरित निघा त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे आम्ही सात वाजता मंडई परिसरातून विसर्जनाला मार्गस्थ होतो परंतु बेलबाग चौकात यायला आम्हाला पहाटेचे साडेचार पाच वाजतात हा तीन वर्षाचा अनुभव कुठल्याही प्रकारचं सहकार्य पोलिसांच्या वतीने आम्हाला होत नाही त्यांनी दिलेला शब्द ते पाळत नाहीत त्यामुळे आम्हाला हा निर्णय घ्यावा लागतोय ह्या दोन गोष्टी महत्वाच्या या कारणासाठी घेतोय आणि दुसरं म्हणजे आमचे सर्वच मंडळांना विनंती की त्यांनी आपले ढोल असतील त्याची संख्या कमी करावी फक्त होण्यासाठी आणि गेली अनेक वर्ष गेली तीन चार वर्ष मी आता सांगितलं तुम्हाला अनेक भाविकांचे आम्हाला फोन की आम्ही पहाटेपर्यंत तात्काळ आपल्या गणपतीच्या दर्शनावर थांबत असतो परंतु तुम्हाला खूपच हुशार होतो त्यामुळे आम्ही लवकर निघण्याच्या तयारीत असतो आणि लवकर घरी जातो आमचं दुर्दैव आम्हाला दर्शन घेता येत नाही तर तुम्ही सगळ्यांनी मिळून हा काहीतरी चांगला निर्णय घ्या अशी भाविकांची पण मागणी होती म्हणून आम्ही हा निर्णय घेतो विसर्जन मिरवणूक सुरू झाल्यानंतर पाचवा गणपती जेव्हा शेवटचा निघेल पुतळ्यापासून त्याच्या मागे आम्ही आमचे विसर्जन मिरवणूक सुरू करणार कुणाला <coughs> काही विचारायचं असेल तर मला असं विचारपासून काढायला सुरुवात केलेली आहे तर मागच्या वर्षी पण तुम्ही प्रथा परंपरा बाजूला ठेवून डब्लूशेटला परवानगी दिली होती पुढे ह्यावेळेस तुमचा निर्णय काय असो डबल पुढे जाऊन देणार नाही आमचं डब्लूशेटच्या बद्दल आमचं काहीच म्हणणं नाही त्यांचं चार तर वेळ त्यांनी चार निघावं आम्हाला अडीच वाजता मार्ग मिळाला तर आम्ही अडीच वाजता निघून जाऊ दादाजी दगडू शेटच्या आधी बनव ते माझे येईल किंवा ते किती वेळ लागतो त्याच्यावर अवलंबून आहे परंतु आम्ही मानाच्या गणपतीच्या मागे आहे मी आपल्या प्रेस नोट मध्ये स्पष्ट लिहिले या वर्षी पासून आम्ही ही सुरुवात केलेली आहे आणि ही कायमस्वरूपी राहील म्हणजे ग्रहणामुळे या वर्षी करतो पुढच्या वर्षी परत आहे तस असं काहीही नाही या वर्षीपासून आम्ही दरवर्षी मानाच्या गणपतीच्या मागे विसर्जनाला सहभागी होणार आहोत प्रमुख मंडळ जे आहेत किंवा मानाची मंडळ जी आहेत तर त्या मंडळांकडून अशा पथक तर ती मोठ्या प्रमाणात वापरली जातात आणि त्याच्यामुळं गॅप पडतो आणि विलंब होतो तर याच्यावरती आपण नियंत्रण आणण्यासाठी काय करतोय नियंत्रण आहे आम्ही प्रत्येकाला विनंती करतोय नियंत्रण आम्ही सर्व गणपती मंडळ आम्ही एकत्र असतो पुणे शहरातले प्रत्येकाची एकी आमचं ब्रिजवाकीच एकी हेच बळ म्हणून तर आम्ही कुणाला दोष देणार नाही फक्त आम्ही त्यांना विनंती करणार आहोत की आपले ढोल पथकाची संख्या किंवा आपला जो ताफा असतो मोठा त्याची संख्या कमीत कमी ठेवावी जेणेकरून विसर्जन मिरवणूक लवकर संपवता येईल आणि नागरिकांना आणि मंडळाच्या लोकांना सुद्धा कोणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास न होता विसर्जन मिरवणूक पार पडली तुम्ही म्हणतात की बदल हा स्वतःपासून केल्यानंतर लोकांना सांगता येतो आता तुम्ही जसं म्हणताय की दोन ताशांच्या पथकांची संख्या कमी करावी मग बहुरंगारी आणि तुम्ही मंडई मंडळ तुमच्या किती पथक असतील असतील जरा माहिती असते माहिती तुम्हाला विसर देण्याच्या आधी आम्ही देणार आहोतच त्याची प्रेस कॉन्फरन्स घेणार होतो परंतु आमच्याकडं मंडई मंडळाच्याकडे कमीच असते एक बँड एक दोन पथक भाऊ सुद्धा निर्णय घेतलाय की कमीत कमी आम्ही पथक लावू म्हणून इतर मंडळांना आमची विनंती की त्यांना आम्ही सांगतोय म्हणजे आम्ही करायचं नाही असं नाही आम्ही सुद्धा त्याचा विचार निश्चित करणार आहोत त्याचा फायदा सर्व भाविकांना नागरिकांना व्हायला पाहिजे त्यांच्या दृष्टीने गणपतीचं दर्शन घेणं खूप गरजेचं आहे आणि त्या दर्शनासाठी लाखो लोक रस्त्यावरती असतात आणि माझं फक्त लक्ष्मी रोडच्या मंडळांनाच नाही टिळक रोड असेल केळकर रोड असेल कुमटेकर मार्ग असेल या सर्व मार्गातील मंडळांना विनंती की त्यांनी आपल्या पटकाची संख्या करी, कमी करावी आणि डीजेचा वापर शक्यतो करू नये कारण त्याच्यामुळे होणारा त्रास त्यातून नागरिकांची होणाऱ्या तक्रारी या होऊ नयेत म्हणून हा निर्णय पण अशी आमची सर्वांची कळकळीची विनंती म्हणजे एक विषय असा होता की तुम्ही म्हणाला की पोलीस प्रशासन आम्हाला मदत करत नाही किंवा काय पण आता मंडळांच्या बैठकीमध्ये असा निर्णय होतो की तुम्ही फक्त सूचना करा पोलिसांना आम्ही आम्ही निर्णय घेऊ मग तोच हा निर्णयाचा भाग आहे का आम्ही निर्णय कोण घेऊ म्हणतात पोलीस म्हणतात नाही नाही मंडळा म्हणतात तुम्ही फक्त आम्हाला सूचना करा आम्ही काय करायचं ते आम्ही करतो असं होता कार्यक्रम नाही कसं असतं पोलीस प्रशासन हे मार्गदर्शन करत असत आणि कायदा व सुव्यवस्था पाळण्याचं काम हे पोलिसांना निर्णय घ्यायचा ह्या मंडळांनी एकत्र येऊन करायचा असतो परंतु गेले अनेक वर्ष पोलीस असेल शासकीय अधिकारी असतील महानगरपालिका असेल याच्या अधिकारी आणि मंडळ एक आने आने की एकत्र बसून अनेक निर्णय घेतले जातात आणि ते अनेक वर्षापासून चांगल्या पद्धतीने होतात आता आमच्या बाबतीत सांगितलं की पोलिसांचं सहकार्य गेली चार वर्ष झालं नाही कोरोना नंतर कारण आम्हाला सात वाजता तुम्ही तयार राहा आम्ही सात वाजता तयारच असतो परंतु आमच्या मंडईतनं मिरवणूक निघाल्यावर टिळक पुतळ्यापर्यंत आम्हाला आठ आठ तास लागतात किती मिनिटात अंतर येते भले आम्ही पन्नास लोकपत्ते लावलेले असते तिथे यायला एवढ्या नऊ नऊ तास लागत नाही तो तेवढ्या काळामध्ये तर ह्या कारणामुळं आम्ही अक्षरशः कंटाळलेलो आहोत आणि आमच्या बरोबर इतर इतर मंडळांचे पण हाल होऊ नये कुणाच्या तक्रारी होऊ नये कुणाचे वाद होऊ नये सगळ्यांना सोयीस्कर मार्ग मिळाला पाहिजे म्हणून आम्ही हा निर्णय नाही हा निर्णय आम्ही घेतलेला आहे दगडूशेट वगैरे आम्ही सगळे बरोबरची मंडळ आहोत यावर्षी आम्ही लवकर निघण्याचा निर्णय हा आमचा आहे त्यामुळे तो प्रश्न आता तुमच्या तो निरोप त्यांना जाईल सुद्धा वैयक्तिक आता गेले अनेक वर्ष आमच्या बरोबर बाबू गेरो आणि जिल्हा मारुती पण सलग असतात त्यांच्याशी आम्ही चर्चा करतोय आम्ही एकत्रित जाण्याचाही प्रयत्न करतोय निश्चितपणे करणार आहोत कारण अनेक वर्षापासून आम्ही एकत्र आहोत आमच्या एकमेकांच्या पिढ्यान पिढ्या पीड़या असलेले संबंधित गणपती मंडळामध्ये त्यांचे वडील आजोबा हे काम करतायत आमची पण लोक काम करतायत पिढ्यान पिढ्या आम्ही काम करतोय अगदी लहानपणापासून तर ते रिलेशन जपणं सुद्धा आमचं काम आहे मंडळांचं एकोपा राहणं सुद्धा आमचं काम आहे ते त्यासाठी सर्वांची चर्चा करून आम्ही हा निर्णय घेतला बऱ्याच मंडळांच्या आम्ही हे कानावर पण गाठलेले